नमस्कार, मी अश्विन बापट. पैसा झाला मोठामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. शेअर बाजारामध्ये गेल्या आठवड्यामध्ये आपल्याला चढ उतार बघायला मिळाले. पहिल्या हाफमध्ये थोडीशी घसरण बघायला मिळाली, नंतर कुठेतरी मार्केट जे आहे ते स्टेबल झालेलं बघायला मिळालं. पण याच अनुषंगाने मग गुंतवणूकदारांनी या सगळ्या या वाटचालीकडे किंवा चढ उतारांकडे नेमकं कसं बघायला पाहिजे या अनुषंगाने आज आपण बोलणार आहोत. आणि तुम्ही देखील आपले गुंतवणूक विषयक प्रश्न विचारू शकता. Six six one six zero two one six आपला नंबर आहे, सहाशे एकसष्ट साठ दोनशे सोळा. मात्र तुम्ही एक करायचं आहे, तुमच्या टीव्हीचा व्हॉल्यूम बंद ठेवायचा आहे आणि सलग प्रश्न विचारायचा आहे. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत आपले गुंतवणूक सल्लागार नाईक सर. निखिल नाईक सर, खूप खूप स्वागत तुमचं.
धन्यवाद अश्विन.
आणि जसं आपण म्हटलं, फर्स्ट हाफमध्ये थोडीशी घसरण, पण नंतर कुठेतरी स्टेबल झालेला दिसला बाजार. तुम्ही या घसरणीकडे कसं बघता आणि काय नेमकी कारणं होती याची, काय सांगा?
नाही अश्विन, आपण जर तात्कालिक कारण परत बघितलं तर फेडमधनं तिकडे असे संकेत आले की कदाचित व्याजदर वाढवले जातील आणि मग त्यामुळे व्याजदर अपेक्षेपेक्षा लवकर वाढवले जातील आणि मग त्यामुळे येणारे इन्फ्लोज इमर्जिंग मार्केट्समध्ये येणारे इन्फ्लोजवरती विपरीत परिणाम होऊ शकतो. पण मला असं वाटतं की ओव्हरऑल जर गेल्या आठवड्यातलं फेडचे संकेत बघितले तर फेडचे संकेत असे होत आहेत की सारखं सारखं आपल्याला एक सिग्नल येतो की कदाचित वाढवले जातील, पण ओव्हरऑल कुठेतरी मला असं वाटतं की येत्या काही काळामध्ये जे परदेशामध्ये व्याजदर आहेत ते फार लो आहेत, ते कुठेतरी वाढणार हे नक्की. ॲट the सेम टाईम भारतामध्ये जे व्याजदर आहेत त्या ते फार म्हणजे काय म्हणतात ना, त्याच्यात आणि परदेशातल्या व्याजदरांमध्ये खूप फरक आहे.
बर
म्हणजे फा आपण फार जास्त व्याजदर आहोत परदेशातल्या परदेशातल्या बँकांच्या कम्पॅरिझनमध्ये, त्यामुळे तो डिफरन्स कुठेतरी कमी होईल.
बर
पण मला असं नाही वाटत की मार्केट्स दरवेळेला असं रिॲक्ट करतील. कधी जेव्हा अनाऊन्समेंट येईल तेव्हा पण कदाचित मार्केट्स थोडेसे करेक्ट होतील, पण मला नाही वाटत की ह्याच्यामध्ये फारशी अशी काळजी करण्याचं गुंतवणूकदारांना कारण आहे.
हम्म, हम्म, हम्म. आपल्याला फोन यायला देखील सुरुवात झाली, आपण फोन घेऊया पहिला. सुनील यांचा फोन पहिला आलेला आहे पुण्याहून. नमस्कार, प्रश्न विचारा.
हॅलो.
हा बोला.
हां सर, मला साधारण प्रश्न विचारायचा होता सरांना की शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करणं फायदेशीर ठरेल की म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करणं फायदेशीर ठरेल
सध्याच्या घडीला
सध्याच्या घडीला?
सी बघा, अल्टिमेटली जेव्हा दोन प्रकार म्युच्युअल फंडमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फंड्स असतात, जे बँकांमधल्या एफ डीमध्ये देखील गुंतवणूक करतात, गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये करतात आणि शेअर बाजारात करतात. आता जर तुम्हाला शेअर बाजारात गुंतवणूक करायची असेल, तुम्ही बिगिनर असाल तर मी नेहमी सजेस्ट करतो की तुम्ही म्युच्युअल फंडचा मार्ग अवलंबवा. जर तुम्हाला शेअर बाजाराच्या अभ्यासाचा कल असेल, अभ्यासामध्ये इंटरेस्ट असेल आणि थोडा वेळ देऊ शकत असाल तर तुम्ही नक्कीच शेअर बाजारामध्ये डायरेक्ट गुंतवणूक करू शकता. एक लक्षात घ्या की शेअर बाजारात गुंतवणूक करणं म्हणजे काय, तर आपण बिझनेसेसमध्ये गुंतवणूक करत असतो. हे ज जरी जितकं खरं असलं, त्यामुळे बिझनेसमध्ये गुंतवणूक ही लाँग टर्म असली पाहिजे. मग तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये जर करत असाल, इक्विटी फंड्समध्ये जे परत शेअर बाजारात गुंतवणूक करतात किंवा डायरेक्ट करत असाल तरी देखील तुम्हाला लाँग टर्म हा व्ह्यू देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि शेअर बाजारातले रिटर्न्स हे दोन प्रकार येतात. एक जे रिटर्न्स मार्केट्स देतं, दुसरं जे तुमचे स्किल्स तुम्हाला आणून देतात. सो ते स्किल्स तुम तुम्हाला वाटतं तुमच्याकडे असतील तर तुम्ही डायरेक्ट इक्विटीचा मार्ग अवलंबा, नाही तर ते स्किल्स तुम्ही हायर करू शकता, स्किल्स तुम्ही दुसरीकडनं घेऊ शकता, जे म्हणजे म्युच्युअल फंडच्या मॅनेजर्सचा स्किल्स वापरून तुम्ही शेअर बाजारात गुंतवणूक करू शकता.
आपल्याला आणखी दोन फोन आलेत, आपण घेऊया. सतीश बहुरूपी विचारतायत अमरावतीवरनं प्रश्न. सतीशजी नमस्कार, आपला प्रश्न विचारा.
सर, आम्ही अमरावतीवरून बोलतो.
बोला.
समजा जर इन्व्हेस्टमेंटसाठी कोणी ॲडवायझरची काही माहिती आहे का सर?
तुमचा प्रश्न नीट कळला नाही, स्पष्ट विचारा.
ये ॲडवायझर जर मला समजा जर जर घ्यायचं असलं तर नागपूर किंवा मुंबई यासारखी कोणी कंपनी आहे का?
त्या भागातला सल्लागार त्यांना हवाय, गुंतवणूक सल्ला कसा निवडायचा तो?
माझे बरेच मित्र आहेत जे नागपूर आणि अमरावतीमध्ये कार्यरत आहेत आणि ते चांगले ॲडवायझर्स आहेत. आणि एक मला असं वाटतं टेक्नॉलॉजीमुळे असं झालं आहे की इवन अमरावतीहून छोट्या शहरात जरी तुम्ही गेलात तरी तुम्हाला चांगले ॲडवायझर्स मिळू शकतात.
उपलब्ध आहेत.
तुम्ही दोन तीन गोष्टी, मी जर ॲडवायझर समजा गुंतवणूक सल्लागार नसतो स्वतः, तर मी कसा गुंतवणूक सर सल्लागार निवडला असता? तर एक गोष्ट म्हणजे सर्वात प्रथम त्याचा ट्रॅक रेकॉर्ड बघितलं असतं, किती वर्ष तो ह्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे हे बघितलं असतं. दुसरं, माझे एखादे मित्र किंवा ज्यांना त्यांचा अनुभव आला आहे, त्याच्याबरोबर काम केलं आहे, त्याच्याकडनं त्यां त्यांचा अनुभव कसा आहे हे बघितलं असतं. तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं मला असं वाटतं की ते म्हणजे ते इंटेंट बघितलं पाहिजे की एखाद्या गुंतवणूक सल्लागाराला तुम्ही जर भेटलात पहिल्यांदा आणि त्याने जर पहिल्याच मीटिंगमध्ये पहिल्याच वेळेला तुम्हाला एखादं प्रॉडक्ट सजेस्ट केलं, म्हणजे तुमची माहिती न जाणून घेता किंवा तुमच्या तुम्हाला काय गरजा आहेत हे जाणून न घेता जर त्यांनी डायरेक्ट प्रॉडक्टवरती गेला तर अशा सल्लागाराला नेहमी अवॉइड करावं असं मला वाटतं. सो हे दोन तीन गोष्टी तुम तुम्ही जर बघितल्या तर नक्कीच, आणि तुम्हाला I am sure तुमच्या शहरामध्ये खूप चांगले ॲडवायझर्स आहेत, तुम्ही त्यांचा नक्कीच सल्ला घेऊ शकता. हा प्रश्न देखील चांगला आहे. बऱ्याचदा लोक असं वाटतं की लोकांना असं वाटतं की आपण स्वतः गुंतवणूक का करू नये. मला असं वाटतं की गुजरातीत एक म्हण आहे आणि मी गुजरातीत एक म्हण म्हणतात की जेणे काम तेणे थाय, बीजो करे तो गोथा खाय, म्हणजे ज्याचं काम ते त्यालाच करावं द्यावं, करायला द्यावं. आणि जर सल्लागार असेल नक्की, म्हणजे मला माझ्या गुंतवणुकीच्या क्षेत्रामध्ये माझा एक स्वतःचा गुंतवणूक सल्लागार आहे, बाकीच्या प्रत्येक ठिकाणी मी जेव्हा जेव्हा इन्व्हेस्ट करतो, रिअल इस्टेट असेल किंवा काही असेल, तर मी एका सल्लागाराच्या मार्फतच नेहमी गुंतवणूक करतो. त्यामुळे तुम्ही नक्कीच तुमच्या एरियामध्ये शोधून काढू शकता.
आणखी एक फोन आलाय, तो घेऊया आपण. पुण्याहून संदीप कुलकर्णी आपला प्रश्न विचारतायत. संदीपजी नमस्कार, आपला प्रश्न विचारा.
निखिल सर नमस्कार, संदीप बोलतो मी पुण्यावरनं.
बोला.
माझ्याकडं ना डिफेन्स सेक्टरचे स्टॉक आहे, रिलायन्स डिफेन्सचे पाचशे शेअर्स आहे जवळपास. तर मला फक्त हे विचारायचं की डिफेन्सचे आणखी शेअर घेणं चांगलं राहील का शेअर जे माझ्याकडे आहे त्याला सेल करू?
सी बघा, आपण एखाद्या क्षेत्रावरती किंवा कंपनीबद्दल टिप्पणी करत नाही, पण ओव्हरऑल जर आपण डिफेन्स सेक्टर बघितलं तर येत्या काही काळामध्ये डिफेन्स सेक्टर जसं ओपन होत आहे तसं तसं त्या कंपनीजमध्ये त्यांना काम मिळायला देखील सुरुवात होईल. मी काही लोकांना जेव्हा भेटलो होतो ज्या डिफेन्स सेक्टरशी रिलेटेड आहेत, तर त्यांचं देखील असं म्हणणं होतं की गेल्या एक दोन वर्षामध्ये खूप इंटरेस्ट आला आहे, गव्हर्नमेंटकडनं देखील खूप म्हणजे त्या ह्याच्यामध्ये हालचाली होताना आपल्याला दिसत आहेत. हे सगळं जरी असलं तरी एक लक्षात घ्या की ही जर माहिती मला तुम्हाला असेल तर नक्कीच त्या कंपनीमध्ये गुंतवणूक करणाऱ्याला देखील असते आणि ती त्या प्राईसमध्ये येऊन जाते. म्हणजे एखादी न्यूज जर मार्केटमध्ये असेल, एखादी गोष्ट तुम्हाला मला माहीत आहे तर ती सम शेअर होल्डर्सना देखील माहिती आहे आणि त्यामुळे त्याचा प्रीमियम तुम्ही ऑलरेडी पे करत असता. सो केवळ डिफेन्स सेक्टर चांगलं चालणार आहे म्हणून आपण त्यामध्ये गुंतवणूक करण्या ब पेक्षा मला असं वाटतं की त्या त्या प्रत्येक दोन चार सेक्टर्स तुम्ही निवडा जे येत्या काही काळामध्ये चांगले चालतील. ऑफकोर्स त्यातलं एक डिफेन्स सेक्टर असेल, दुसरं कन्झम्पशन म्हणजे F M C G sector देखील तुम्ही बघू शकता. हे दोन चार सेक्टर्स जे आहेत हे तुम्ही निवडू शकता असे आणि त्यातले त्यातले लीडर कंपनीमधले जे लीडरशिप आहे त्या कंपनींना तुम्ही त्यामध्ये गुंतवणूक करू शकता.
याच अनुषंगाने तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही जरूर विचारा. Six six one six zero two one six आपला नंबर आहे, सहाशे एकसष्ट साठ दोनशे सोळा. मात्र तुम्ही एक करायचं आहे, तुमच्या टीव्हीचा व्हॉल्यूम बंद ठेवायचा आहे आणि सलग प्रश्न विचारायचा आहे. पैसा झाला मोठामध्ये एक छोटासा ब्रेक घेणार आहोत, लगेच परत येणार आहोत. पाहत राहा ABP MAJHA. ब्रेक नंतर एबीपी माझामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण बघताय कार्यक्रम पैसा झाला मोठा आणि शेअर बाजारातले चढ उतारांच्या अनुषंगाने गुंतवणूकदारांच्या मनातले प्रश्न आम्ही घेतोय. आपल्याला पुढचा फोन आलाय नाईक सर, तो आपण घेऊया. ठाण्याहून रवींद्र भोजने बोलतायत. तर नमस्कार रवींद्रजी, बोला
सर नमस्कार, मी आता रवी रवींद्र बोलतो आहे.
बोला.
मी आता नोव्हेंबरला रिटायर होतो आहे, तर माझा जो फंड येईल तो फंड म्युच्युअल फंड आणि इक्विटी किंवा मार्केट शेअर मार्केटमध्ये कसा गुंतवावा?
हम्म हम्म हम्म
म्हणजे मार्केटमध्ये पर्सेंटेज किती ठेवावं, म्युच्युअल फंडला किती ठेवावं, एफ डी किती नाही, आम्हाला पेन्शन नाही, आम्हाला प प्रॉव्हिडंट फंड मिळणार आहे आणि ग्रॅच्युइटी मिळणार आहे.
तुम्हाला पेन्शन असणार आहे? बरं, ठीक आहे. आता बघा रवींद्रजी, आपल्यावरती मोठी रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहे की वयाच्या सा मी साठ वर्षा अज्युम करतो तर पुढचे पंच पंचवीस वर्षांमध्ये आपल्याला हे पैसे वापरायचे आहेत आणि ते त्याचं मॅनेज करायचं आहे. रेग्युलर उत्पन्न देखील आलं पाहिजे. ह्या दोन दोन प्रायोरिटीज राहतील. एक, रेग्युलर उत्पन्न आलं पाहिजे, दुसरं हे पैशाची ग्रोथ देखील झाली पाहिजे. कारण समजा आजचा तुमचा जो खर्च आहे फॉर एक्झाम्पल वीस तीस तीस हजार रुपये जर खर्च असेल आज महिन्याचा, तर तो पाच वर्षांनी किंवा सात वर्षांनी वाढून चाळीस पंचेचाळीस हजार होणार आहे. त्यामुळे आपलं रेग्युलर उत्पन्न जे आहे ते देखील वाढत राहिलं पाहिजे, जशी आपली सॅलरी वाढत होती तसं, आणि पैसे पैशाची देखील ग्रोथ झाली पाहिजे. ॲट the same time आपलं जे मुद्दल आहे ते देखील सुरक्षित राहिलं पाहिजे. सो ही एक तारेवरची कसरत आपल्याला करावी लागणार आहे. त्यामुळे सर्वात प्रथम म्हणजे माझं असं तुम्हाला कळकळीचं सांगणं असेल की रिटायर झाल्यानंतर बऱ्याचदा होतं की आपल्याकडे बऱ्याचदा कोण आपले मित्र येतात आणि मग सांगतात एखादी इन्शुरन्स पॉलिसी काढ, एखादी जागा घे, आणि लमसम पैसे भरपूर आलेले असतात, तर ते आपण थोडे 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 गुंतवणूक करायला विचार करू शकतो. तर ते आपण टाळलं पाहिजे पहिलं म्हणजे. दुसरं, पैसे असे गुंतवणूक करा की आज तुमची जी काही रिक्वायरमेंट आहे महिन्याला तर तेवढेच पैसे महिन्याला रेग्युलर इन्कम येईल, एवढे पैसे असे रेग्युलर इन्कमच्या गुंतवणुकीमध्ये करा. म्हणजे परतावा देणाऱ्या स्कीम्स तेवढेच घ्या. तर समजा तीस हजार रुपये तुमचं महिन्याचं ची रिक्वायरमेंट आहे, म्हणजे तीन लाख साठ हजार रुपये तुम्हाला वर्षाला लागणार आहेत. तर एक तुम्हाला त्यासाठी चाळीस एक लाख रुपये तुम्हाला गुंतवावे लागतील, चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये वेगळे ह्याच्यामध्ये गुंतवणूक करावे लागतील, ज्याच्यातनं तुम्हाला रेग्युलर उत्पन्न येत राहतील राहील. उरलेले पैसे जे आहेत ते तुम्ही शेअर बाजारात किंवा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकता, जेणेकरून त्याची ग्रोथ होत राहील. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला बघितलं पाहिजे की हे टॅक्स एफिशियंट देखील असलं पाहिजे, म्हणजे यावरती येणारं उत्पन्न हे करपात्र म्हणजे क तुम्हाला टॅक्सेबल नसलं पाहिजे. सो मला असं वाटतं की एक सिनियर सिटीजन स्कीम आहे सरकारची, जिकडे एट पॉईंट एट पर्सेंट तुम्हाला मिळतात, पंधरा लाख रुपये तुम्ही गुंतवू शकता मॅक्सिमम, क्वार्टरली व्याज असतं, त्यामध्ये थोडे तुम्ही गुंतवणूक करू शकता. काही पैसे तुम्ही बँक एफ डीमध्ये गुंतवणूक करा आणि काही पैसे हे म्युच्युअल फंडमध्ये देखील काही बॅलन्स फंड्स असतात किंवा मंथली इन्कम प्लॅन्स असतात ज्यामध्ये तुम्हाला मंथली डिव्हिडंड येत असतो, तर त्यामध्ये गुंतवणूक करा. ओव्हरऑल पोर्टफोलिओच्या तीस ते चाळीस टक्के तुम्ही हे क्युम्युलेटिव्ह म्हणजे परतावा न येणाऱ्या स्कीम्समध्ये गुंतवणूक करणं आवश्यक आहे, कारण जेणेकरून तुमची पैशाची ग्रोथ पुढची पंचवीस वर्ष चालू राहिली पाहिजे.
पुढचा फोन औरंगाबादवर नाही, प्रशांत देशमुख आपला प्रश्न विचारतायत. तर नमस्कार प्रशांतजी, विचारा.
सर नमस्कार.
बोला.
नमस्कार निखिल सर, नमस्कार.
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 सर, माझा प्रश्न असा आहे की मला माझं आत्ता नियोजन आहे की मी एक एक लाख रुपये मला गुंतवायचे आहेत
बरं.
हम्म.
आणि इक्विटी मार्केटमध्ये मला ते गुंतवायचे आहे, कारण माझ्या व्हॅरियस स्कीममध्ये ऑलरेडी मी माझं इन्व्हेस्टमेंट आहे, पण I want to take a risk आणि रिस्क घेऊन मला इन्व्हेस्टमेंट करायचं आहे. लाख रुपयाचं माझं प्रोव्हिजन आहे. तर या केसमध्ये मी माझे पैसे कोणत्या स्कीममध्ये गुंतवू गुंतवायचे हे मला तुमच्याकडनं सजेशन पाहिजे.
बरेचसे मिड कॅप स्कीम्स उपलब्ध आहेत बाजारात. तज्ज्ञांचं असं मा मानणं आहे की mid cap schemes mid caps खूप ओव्हर व्हॅल्यूड झाले आहेत. मला तसं वाटत नाही. मला असं वाटतं की मिड कॅपमध्ये अजून अजून देखील रिटर्न्स येतील आणि जर तुम्ही चार पाच वर्षाचं होरायझन ठेवलं तर मिड कॅप्स जास्त रिटर्न्स देतील तुम्हाला. आपण फंड्स इंडिव्हिज्युअल फंड्स रेकमेंडेशन देत नाही, पण त्यामध्ये बरेचसे तुम्ही जर बघितलं गेल्या चार पाच वर्षात ज्यांनी कन्सिस्टंट रिटर्न्स दिले आहेत असे मिड कॅप फंड्स तुम्ही ब सर्च करू शकता आणि त्यामध्ये गुंतवणूक करू शकता. काही एक कॅटेगरी आहे स्मॉल अँड मिड कॅप म्हणून फंड्स असतात आणि तिकडे असं म्हटलं जातं की रिस्क जास्त आहे पण परतावा देखील जास्त आहे. ह्या घडीला small and mid cap funds किंवा स्मॉल कॅप फंड्स अवॉइड करा, पण लार्ज कॅपमध्ये देखील गुंतवणूक करता न करता मिड कॅपमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता.
जे प्रश्न आपल्याला आता येतात त्या अनुषंगाने सध्याचा गुंतवणूकदारांचा कल तुम्ही कसा बघताय आणि सध्याची मार्केट सिच्युएशन आणि गुंतवणूकदारांचा कल याबद्दल जर आपण रिलेट करायचं झालं तर काय सांगा?
नाही, मला असं वाटतं अश्विन की आपण जर बघितलं की एकोणतीस फेब्रुवारीला ह्या वर्षी मार्केटने नीचांक गाठला होता आणि त्यावेळेला सगळ्यांचे होप्स संपल्या होत्या आणि असं वाटत होतं की म्हणजे मोठ्या मोठ्या बँका देखील आता त्यांचं जे एन पी एज आहेत ते त्याची परिस्थिती अजूनही खराब होणार आहे, असं सगळं निराशेचं वातावरण आपल्याला दिसत होतं आणि त्या निराशेच्या वातावरणातनं आपण कुठेतरी परत येतो आहोत.
हो.
उत्साह अजूनही आलेला नाही आहे. जसं आपण मगाशी म्हणत होतो की उद्या एक सहा वर्षानंतर कोल इंडियानंतर एक फार मोठा I P O, सहा वर्षानंतर मोठा I P O येतोय, पण त्याबद्दल असा काही बज किंवा असं काही उत्साह किंवा कुतूहल काही काही होत नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म. गाजावाजा फारसा होताना दिसत नाही.
त्या तर रिटर्न्स आहेत ना नेहमी दोन परिस्थितीत बनू शकतात. जेव्हा मार्केटमध्ये खूप कन्फ्युजन असतं, आज देखील खूप कन्फ्युजन आहे की इंडियाची ग्रोथ होईल का नाही होणार, किंवा बाजारात व्याजदर वाढतील की नाही, म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात व्याजदर वाढतील की नाही, जे कन्फ्युजन असतं ना तेव्हा तुमचे रिटर्न्स बनू शकतात.
हो. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
आणि आत्ता जो उत्साह नाही आहे, म्हणजे थोडंफार उत्साह येताना दिसतोय पण त्या प्रकारे नाही आहे, तर मला असं वाटतं की अजूनही शेअर मार्केटमध्ये रिटर्न्स बनवण्याचा खूप स्कोप आहे.
हम्म. हो. हम्म.
ही एक सेकंड बिगिनिंग आहे सेकंड बुल रनची असं मला वाटतं.
खरंय. आणि आणखी एक आपल्याकडे वेळ संपत आले, पण एक जाता जाता एक शेवटचा फोन घेऊया. भांडूपहून योगेश प्रश्न विचारतात. योगेशजी, अगदी थोडक्यात आपला प्रश्न विचारा, वेळ संपत आली आहे.
माझा प्रश्न हा आहे की मला एस आय पी कसा चालू करायचा त्याबद्दल पूर्ण माहिती हवी होती. की कुठली काही प्रोसिजर असते.
तुमचं वय काय आहे आणि तुम्हाला किती अमाऊंट त्याच्यामध्ये काय
माझं आता वय प सत्तावीस आहे.
आणि किती अमाऊंट इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करण्याची तुमची इच्छा आहे?
मंथली मी thousand to two thousand rupees in S I P भरू शकतो.
बर,
सो आपण योगेशजी दोन हजारचं एस आय पी सुरू करायचा असा विचार करूया. तर दोन हजारचं एस आय पी सुरू करणं अगदी सोपं आहे. तुम्ही तुमच्या नजीकच्या बँकेत गेलात किंवा नजीकच्या शेअर तुमच्या गुंतवणूक इन्व्हे इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरकडे गेलात तर तो तुम्हाला एस आय पी सुरू करू शकेल. एक लार्ज कॅप अशा स्कीममध्ये करा आणि एक मिड कॅपमध्ये असं करा, किंवा एक बॅलन्स फंडमध्ये देखील तुम्ही एस आय पी एकाच बॅलन्स फंडमध्ये देखील तुम्ही एस आय पी सुरू करू शकता. जर तुम्ही बँकांमध्ये गेलात किंवा इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरनी तुम्हाला सांगितलं की युलिपमध्ये गुंतवणूक करा त्या दोन हजाराचा एस आय पीच्या ऐवजी, तर ते कटाक्षाने टाळा. ॲज लॉंग ॲज हे तुम्ही दोन हजाराचं एस आय पी सुरू करताय, पुढची पाच वर्ष डिसिप्लिननी तुम्ही जर गुंतवणूक चालू ठेवली तर तुम्ही नक्कीच फोन करून सांगाल पाच वर्षानंतर की चांगले रिटर्न्स मिळाले होते म्हणून.
निश्चित. आणि खरं म्हणजे खूप छोट्या छोट्या आणि महत्त्वाच्या टिप्स नाईक सरांनी आपल्याला दिलेल्या आहेत. सर, खूप खूप धन्यवाद. आणि सगळ्या प्रेक्षकांचे देखील मनापासून आभार की तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात आणि आपले प्रश्न विचारले त्याच्याबद्दल. पैसा झाला मोठामध्ये आत्ता इकडेच थांबतोय. पुन्हा भेटणार आहोत पुढच्या आठवड्यामध्ये नव्या विषयासह. पाहत राहा ABP MAJHA.